आज दुधी भोपळ्याचे पराठे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवतेय. बरेचदा असं जाणवतं की हे पराठे बनवताना बरेच वेळा फाटले जातात, कारण यामध्ये ओलावा खूप जास्त आहे. तर तो ओलावा आपल्याला कसा कमी करायचा आहे या टिप्स आणि ट्रिक्स मी या इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या आहेत. एकदम परफेक्ट तुमचा paratha बनणार आहे. दुधी भोपळा जो आहे त्याची सालं काढून किसून घेतला, त्यावरती इथं मीठ घालून घेतेय. या ठिकाणी मीठ आणि भोपळा व्यवस्थित एकत्र करून घेतलाय. सुती पातळ कपड्यामध्ये हा किस काढून घेतेय आणि व्यवस्थित त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. छान पिळून घ्यायचं आहे, भरपूर पाणी निघतं म्हणून कोबी किंवा असा दुधी भोपळा जर असेल तर या पद्धतीने तुम्ही पराठे बनवा, तुम्हाला नक्कीच ते जमतीलही आणि टेस्टला खूपच टेस्टी लागतील. आपण छान पाणी काढून घेतल्यानंतर इथे दुधी भोपळा एकसारखा करून घेतेय आणि थोड्या वेळासाठी तो दुधी भोपळा बाजूला ठेवून पीठ मळून घ्यायचं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये 2 चमचे बेसन घालायचे. बेसन घातल्यामुळं पराठे जे खुसखुशीत होतात. थोडासा ओवा घेतला, अर्धा चमचा हातावरती चोळून आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. भोपळ्याचं पिळून काढलेलं हे जे पाणी आहे तेच पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे. तर या पाण्यामध्ये सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ मळताना जास्त घट्टसर मळायचं नाहीये. पराठे जे आहेत ते करताना सॉफ्ट पीठ असेल तरच पराठे अजिबात फाटणार नाही आणि बनवताना सोपं पण जाईल. इथे छान सॉफ्ट आपलं पीठ मळून झालंय. झाकून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. भोपळ्यावरती मसाले घालून घेऊया. 2 चमचे मी इथं लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद घालतेय, कसुरी मेथी थोडीशी आपली घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरचीचा वापर इथं केलेला आहे. थोडंसं आलं आपल्याला किसून घालायचंय. छान हे मसाले असे एकत्र करून घेतोय, पण यातला ओलावा जो आहे तो जाण्यासाठी इथे आपल्याला बारीक शेव जी असते त्याचा वापर करायचा आहे. कोणत्याही प्रकारची शेव तुम्ही इथे वापरू शकता. साधारण 5 ते 6 चमचे शेव इथे मी वापरली आहे. मस्त मिक्स करून घेते. आपल्या इथं आतलं जे मिश्रण आहे ते तयार झालंय. लगेचच आपण लाटायला सुरुवात करूया. एक गोळा घेतलाय पिठाचा, छान मळून घेतलाय, त्याला पिठी लावून घेतली आणि वाटीचा आकार दिलाय. यामध्ये भोपळ्याचं जे मिश्रण आहे ते मी घालून घेते, 2 ते 2.5 चमचे. आता हा जो पिठाचा गोळा आहे तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. बंद करताना थोडीशी पिठी वापरायची, म्हणजे paratha फाटणार नाही. एकसारखा गोळा केल्यानंतर थोडीशी पिठी लावून घेतली आहे आणि हाताने ते आपल्याला बोटाच्या साहाय्याने इथे प्रेस करायचं, म्हणजे मिश्रण जास्त ते किनारीपर्यंत पसरतं. अलगद हाताने इथे paratha लाटून घेतला, जास्त पातळ करायचा नाहीये, पण किनारी व्यवस्थित लाटल्या गेल्या पाहिजे. तवा चांगला तापल्यानंतर हा paratha आपण तव्यावरती काढून घेऊया. मध्यम ते हाय फ्लेमवरती आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे. तर भाजताना आपण इथे तुपाचा किंवा बटर, लोणी या गोष्टींचा वापर करायचा आहे, म्हणजे हा paratha खूप छान होतो, खुसखुशीत होतो. तेलापेक्षा नक्की तुम्ही इथे तुपाचा वापर करा, नक्की टेस्टमध्ये फरक जाणवेल. असा छान सोप्या पद्धतीने इथे दुधी भोपळ्याचा छान paratha आपण बनवलेला आहे. दही, लोणचं, त्यानंतर गुळांबा अशा सोबत तुम्ही नक्की सर्व करू शकता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा paratha नक्की देऊ शकता, आवडीने खाणार आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कळवा. व्हिडिओ चॅनल आवडत असेल तर TimewithRupa या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. रोजच्या रोज छान छान रेसिपी अपलोड होत असतात. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.